तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भरपूर काम आहे आपल्याला आणि आज कालूला आणि लालूला पण खाली नेता येणार नाही, कारण की आज आपल्या शेतामध्ये भरपूर काम आहे. आता टमाट्याचा प्लॉट सुरू झाला आहे आपला. आपण टमाट्याचा प्लॉट 2 महिन्याखाली लावला होता बघा आणि आता त्याची वाढ बी चांगली भरपूर झालेली आहे आणि त्याला छोटे छोटे टमाटे बी लागायला सुरुवात झालेली आहे आता. आणि आता त्याला बांधी वगैरे करायची आहे. बांधी करून त्याला लाकडं वगैरे असे उभं करून त्याला रवायचं आहे, रवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आता आपला टमाट्याचा प्लॉट. आणि आता खूप त्याची वाढ पण खूप झालेली आहे. त्याला चांगली त्याची व्यवस्था खूप चांगली केलेली आहे. फुलं वगैरे चांगले लागलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो. आणि आपला प्लॉट कसं काय आहे काय नाही तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा. आणि आता त्याला औषध वगैरे कोणते काय फवारायचे आहे तर ते तुम्ही तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की मी आता हे पहिल्यांदाच प्लॉट लावलेला आहे आणि काहीतरी नवीन सुरुवात करावं म्हणा मित्रो. शेतामध्ये आपण आता दिवसभर तो शेतामध्येच असतो, तर मग काहीतरी एक नवीन सुरुवात करायची आहे म्हणून टमाट्याचा प्लॉट घेतला. 1200-1500 काडी टमाट्याची लावलेली आहे आपण आणि त्याची आता वाढ बी चांगली भरपूर झालेली आहे आणि असे छोटे छोटे टमाटे पण त्याला लागलेले आहेत गोल गोल. तर आता आज लाकडं रवायचे आहे, तर मी काल लाकडं वगैरे तोडून आणलेले आहेत. तर आज आज लाकडं रवून घेऊ तर त्याला आणि उद्याच्याला बांधी करायची आहे. तार वगैरे वडून त्याला छानपैकी असं <clears throat> बांधायचं आहे. तर हा बघा प्लॉट आपला. तर हा प्लॉट आहे आपला बघा टमाट्याचा आणि आता याची बांधी वगैरे सुरू करायची आपल्याला. हा बघा, हा प्लॉट आहे आपला, एकदम छान झालेला आहे बघा प्लॉट. आता हे लाकडं मी काल लाकडं वगैरे आणून टाकलेले आहेत. तर आता याला बांधी वगैरे करून याला व्यवस्थित हे करायचं आहे. हे बघा, या साईडला प्लॉट आहे आपला, छानपैकी प्लॉट झालेला आहे. हे बघा. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो बघा. तर हे बघा मित्रांनो, हे बघा, याला छोटे छोटे टमाटे बी सुरुवात झालेली आहे टमाट्याला. हे बघा, तर असे छोटे छोटे फळ बी लागायला सुरुवात झालेली आहे. आणि आता हे प्लॉट एकदम एकदम ओकेमध्ये आहे. पण याला आता खत वगैरे कोणते कोणते सोडायचे आपल्याला तेवढ्याला काय तेवढा अनुभव नाही आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या प्लॉटला आता औषध वगैरे कोणते कोणते काय सोडायचं आहे. तर तुमचं मार्गदर्शन हे जर झालं तर चांगलंच आहे, कारण की प्रत्येकाकडून मार्गदर्शन घेणे हे गरजेचंच असते. तर आपला असा प्लॉट झालेला आहे बघा. तर फुलं वगैरेला चांगले लागले आहेत मित्रांनो. या साईडला आहे बघा, असं बेस्टपैकी आपला प्लॉट आहे.
तर इकडे या साईडला गहू पेरलेला आहे आपण. या साईडला गहू आहे आपला आणि गहू बी एकदम बेस्ट आहे बरं का. बघा, हे गहू एकदम आता <coughs> चांगल्या उंब्या वगैरे बेस्ट लागलेले आहेत. एकदम भारीचा गहू आहे, एकदम क्वालिटी चांगली आहे गव्हाची. तर मित्रांनो, आता हे बघा, हे प्लॉट आपला टमाट्याचा आणि आज आपल्याला भरपूर काम आहे बघा. या साईडला बघा, असं खाण्यासाठी मेथी वगैरे, लसण वगैरे टाकलेलं आहे, या साईडला टाकलं आहे बघा. आणि त्या साईडला आपली हळद वगैरे खाली आणि त्याच्या खाली ऊस आहे त्या साईडला. तर काल असे लाकडं वगैरे आणले होते तोडून मी. तर आता याला आज लाकडं उभे करून बांधी करायची आहे. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करतो बांधायला. लाकडं वगैरे रवायचे आपल्याला, आज भरपूर काम आहे. तर सुरुवात करूया आपल्या कामाला. मित्रांनो, तुम्हाला सांगतो बघा, शेती हा शब्द खूप सोपा आहे बरं का, आणि शेती करणं ही खूपच अवघड असते. शेती करणं खूप अवघड असते मित्रांनो. आणि योग्य भाव जर शेतकऱ्याला मिळाला ना मित्रांनो, शेतकरी एवढा राजा माणूस कोणीच राहणार नाही. कारण की सगळ्या जगाला शेतकरी जगवतो आणि शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसतं, काही नाही. तर सरकारने शेतकऱ्याकडे थोडं लक्ष बी द्यावे, कारण की जेव्हा टमाटर वगैरे काही बी मार्केटमध्ये जातो तेव्हा तर त्याचं पुरं मार्केटच डाऊन करून टाकतात. तर सरकारनं थोडं शेतकऱ्याकडे बी लक्ष द्यायला पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्ही बी जरा शेतकऱ्याकडं लक्ष द्या, गरीब माणसाकडे लक्ष द्या. कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला ना तर आम्ही तरी काहीतरी होऊ शकता, काहीतरी बनवू शकतो. तर त्याच उद्देशाने आम्ही व्हिडिओ बनवतो शेतामध्ये काम करत. असं नाही की फक्त शेतामध्ये येऊन व्हिडिओज बनवतो, काही काम करत नाही, काही नाही. आता तुम्ही पाहू शकता, हे आपलं टमाट्याचा प्लॉट आहे आणि आता लाकडं वगैरे रवणं चालू आहे. तर याला बांधणं वगैरे, त्याला हे करणं खूप काम असते. तर व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला बी नवीन असाल तर सबस्क्राईब करीत जा, जेणेकरून तुम्हाला असेच आपल्या शेतीच्या विषयीमध्ये कॉमेडी व्हिडिओची माहिती तुम्हाला मी टाकत राहील, व्हिडिओ टाकत राहील. तर तुमचा सपोर्ट असू द्या. कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर सपोर्ट केला ना तर आम्हाला बी चांगलं वाटते थोडं आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कसं आहे, आता मी सध्या एकलाच आहे शेतामध्ये आणि रुपाली आहे, तिला थोडं पायरीहून पडलेली आहे, त्याच्यामुळं तिला लागलेलं आहे आणि तिनं घरीच राहते आता सध्या, कारण की तिच्या थोडं पायाला आणि पाठीला मार लागलेला आहे. पायरी उतरते वेळेस ती पडलेली आहे, तर तिनं आता शेतामध्ये काही येऊ शकत नाही. तर व्हिडिओ मी एकलाच करीत आहे. ती आल्याच्या नंतर नक्की आम्ही जोडीने व्हिडिओ बनवू. तर चला, काम बी आता भरपूर आहे आपल्याला, आणखीन काम खूप करायचं आहे. लागणार आहे. एक मेहनत तर शेतामध्ये करतो आणि दुसरी मेहनत आपल्या आता नवीन आपण सुरुवात केलेली आहे यूट्यूबला. आपलं चॅनल बी आपण काढलेलं आहे. चांगला सपोर्ट तुमचा भेटत आहे मित्रांनो आपल्याला. आपले 150 झालेले आहेत सबस्क्रायबर आणि आता जास्तीत जास्त आपल्याला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर कोणी बी समोर जाऊ शकते. कारण की आम्ही व्हिडिओ बनवतो आणि नुसतं टाकलो तर त्याला काहीच पर्याय नाही, उपयोग काहीच नाही त्याचा. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता, त्याला लाईक करता, शेअर करता, कमेंट करता, तरच काहीतरी <clears throat> फायदा होतो, नाहीतर काहीच नाही होत. तर मित्रांनो, आपले लाकडे वगैरे सगळं फायनल झालं बघा. हे बघा, असं रवून घेतले जातं याला सगळीकडे एकदम, म्हणजे सगळे फायनल झालेले ते आपले. हे पूर्ण आता रवून घेतले पूर्ण साईडला. हे बघा. आता मित्रांनो, याला आता तार वडायचं आहे. म्हणजे तारेची तार असं तार वडून घ्यायचा आणि नंतर त्याला असं दोरीनं बांधी करावं लागते. तर नंतर बांधी वगैरे करायची आहे. आता आपलं तार तर उद्याच्याला नांदेडला जाऊन तार वगैरे आणायचं आहे. आता सध्या बघा, आपले लाकडं सगळे झालेले आहेत.
टाईम तर खूप लागला मित्रांनो, पण फायनल झालं. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो झाडं. हे बघा मित्रांनो, म्हणजे आता फळ वगैरे एकदम आपलं सुरू झालेलं आहे. हे बघा फळं या साईडला असे एवढ्याला फळ म्हणजे लागायला सुरू झाले याला. प्रत्येक झाडाला आता फळ लागलेलं आहे आणि असे मजबूत आपण बांधलेलं आहे याला, म्हणजे एकदम ओके झालेलं आहे. आता फक्त आपल्याला तार आणून त्याची बांधी वगैरे करायची आहे. तार आणून असं वडायचं आहे या साईडला आणि नंतर त्याची बांधी करायची आहे. बांधीला बारीकची बारीक सुतळी आणायची आहे. आता उद्याच्याला मी नांदेडला जाणार आहे आणि नांदेडहून उद्या तार आणि बांधीची दोरी पण आणणार आहे. तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे करतो. आता खूप टाईम झाला आहे, खूप टाईम लागला. तर आता झाडं बी सुकायला लागलीत, कारण की मित्रांनो आता खूप ऊन खूप पडायला लागलेलं आहे आणि गरमी बी खूप होते. तर आता चला जेवण करतो मी जाऊन. आता आखरी आपलं फायनल झालेलं आहे सगळं. आता आपला प्लॉट एकदम ओकेमध्ये झालेला आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, तर असे आपलं फळ लागायला सुरुवात झालेली आहे आता. म्हणजे म्हणजे हे बघा, असं फळ लागायला सुरुवात झालेली आहे आता झाडाला. आणि याची बांधी करणं आता खूपच गरजेचं आहे, कारण की फळ आता चांगलं मोठं व्हायला लागले. हे बघा, किती मोठं झालेलं फळ. तर असं फळ आपलं स्टार्ट झालेलं आहे आता लागणं. आणि आपलं झालं आता काम तर पूर्ण झालेलं आहे, फक्त आता त्याची बांधी राहिलेली आहे. बांधी तर याला मित्रांनो करावं लागणार आहे, कारण की बांधी जर नाही केली ना तर हे झाडं सगळे खाली पडतील आणि ते खालचं जे फळ आहे ते फळ बी खराब होईल. त्याच्यासाठी याला नक्कीच बांधी करावं लागणार आहे. आणि या 1-2 दिवसामध्ये मी बांधी पूर्ण करून टाकणार आहे याची. तर आता आपल्याला याला फवारणी आणि औषधं टाकायचं आहे आणि खत वगैरे टाकायचं आहे. तर मित्रांनो, तुमचा आपल्याला काहीतरी मार्गदर्शन असू द्या. आता याला औषध वगैरे कोणते सोडू ते सांगा, आपण कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही. आणि आपलं रात्री आपल्या यूट्यूब चॅनलला लाईव्ह बी येत असतो आपण, तर नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. तर चला, आता जेवणाची वेळ झालेली आहे, भूक पण खूप लागलेली आहे. तर भेटतो मित्रांनो.
तर बघितलं ना मित्रांनो, किती मेहनत लागते शेतीमध्ये. आणि लोक म्हणतात की शेतामध्ये काही काम करत नाही आणि असंच व्हिडिओ बनवतात. तर खूप काम असते शेतामध्ये आणि मेहनत बी खूप असते. तर आता बघू शकता तुम्ही, 2 वाजत आलेले आहेत आणि आणखीन माझं जेवण वगैरे काही नाही. पूर्ण काम मी कंप्लीट केलेलं आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन जर आला असला तर प्लीज सपोर्ट करा बरं का. आपल्या शेतकरी मित्राला चांगला सपोर्ट राहू द्या तुमचा, कारण की तुम्ही सपोर्ट केला तरच मी समोर जाऊ शकतो. तर चला, नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. जय जवान, जय किसान.